दिवसभर बऱ्याच मेसेज आणि ह्याच्यात एक विचार मंथन चालले आता नेहमीच्या सवयीप्रमाणे की वाढदिवस आला की स्वतःला विचारायचं, आतापर्यंत काय कमावलं, काय कमावलं, या गोष्टी ताळमेळ स्वतःलाच विचारत असते. सवय आहे ती मला बरेच वर्षापासूनची. आणि दहा रुपये तरी दान करायचे, ह्या हाताचं त्या हाताला कळून नाही द्यायचं. आता म्हटलं आपली एक सवय दुसऱ्यांना पण शेअर करावी. बऱ्याच गोष्टी शेअर करते ना मी, त्यामुळं मला आता मी जे कमावलंय ते शेअर करायला खूप आनंद वाटतोय. की मी फार रागीट आहे, म्हणजे जेवढं शांत समंजस मला अनुभवांनी केलं, परिस्थितीने केलं, पण फार तापट स्वभाव माझा. स्वतःच्या रागावर भयान नियंत्रण आणायचं मी ते कमावलं मी. आणि एक गोष्ट मी शिकले आयुष्यात एवढ्या की आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याचे नव्वद टक्के प्रश्न फक्त मौनम सर्वम साधयत यात सुटतात. म्हणजे शांत राहिल्यानंतर किंवा मौन राहा, लगेच रिप्लाय न दिल्याने सा नव्वद टक्के आयुष्याचे प्रश्न सुटू शकतात किंवा नवीन प्रश्न निर्माण होत नाहीत. म्हणजे माझा स्वभाव आधी कसा होता, लगेच झटकीपट रिप्लाय देऊन मोकळी व्हायचे, पण त्यामुळं पहिला प्रश्न सुटायचा पण नवीन चार प्रश्न तयार व्हायचे. आता कसं होतं, शिकले मी की ज्या त्यावेळी रिप्लाय नाही द्यायची, योग्य वेळेची वाट बघायची. जिथं गरजेचं आहे तिथं देतेच ज्या त्यावेळी रिप्लाय, पण जे क्रिटिकल क्वेश्चन्स असतात किंवा तिथं there is there is no need to revert, तर तिथं जा जर मौन राहिलो आपण तर प्रश्नाची उत्तरं सुटवता येतात. सो मौनम सर्वम साधयत या उक्तीला मी अनुभव घेतेय. आणि नवीन येणारा वाढदिवस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान आणि सबस्क्राईब करताय तुम्ही, खूप खूप धन्यवाद. मी कोण मोठी सेलिब्रिटी नाही आहे किंवा मला व्हायचंही नाही आहे. एक आयुष्याचं मोटिव्ह एवढंच आहे, एक उद्दिष्ट आहे की माझ म्हणजे माझ्या आयुष्यभराच्या अनुभवाने एक जण तरी आयुष्यात जगायला शिकेल, जगायला शिकला, एक सन्मार्गानेही जगता येतं. सत्य आयुष्यात असेल तर तुम्हाला काहीही नडत नाही. याचं जिवंत उदाहरण माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. एक स्त्री म्हणून जेव्हा आपण बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करतो तर त्यामध्ये मी नक्कीच प्रामाणिकपणेही जगता येतं. आणि जे आता संसार तुटत आहेत, बघते मी की आफ्टर फोर्टी म्हणजे फोर्टी प्लसमधल्या बायका पण अफेअर करत असेल तर तरुण मुलींनी काय करावं? तर अशा जगामध्ये मी सतयुगी जगतीये. मी माझ्या नवऱ्यासोबत जगतीये. असं नाही की त्रास सहन केला नसेल किंवा काय किंवा करत नाहीये, आहे. त्यांनाही ते रोल आहे, तो त्यांना लाईफने दिलेला रोल आहे, ते करतात. आम्ही आमच्या व्यापाने व्यापलोय, आम्हाला कोणाकडून काही त्रास नाहीये. आमचा कोणाला त्रास होऊ नये एवढे प्र प्रयत्न करत आहोत आम्ही. कोणाकडे तक्रार नाहीये, सगळ्यांच्याबद्दल आनंदच आहे. आणि असं करता करता तर मी वाट बघतीये, ते तिकडून येणार आहेत कामावरून. कंपनी सुटली आहे, मी तर पुणे बँगलोर हायवेवर उभे राहिलेले, येत आहेत आज. रोज बसनी ट्रॅव्हल करताय. ते म्हणते मला आहे लवकर सुटलोय. ते वाट बघत बसले, म्हटलं चला आता एकदा ऑनलाईन ते ट्राय करूया. ठीक आहे, समजून घ्या. सबस्क्राईब करताय, लाईक करताय, पण कमेंट पण करा. मी आता कमेंट सेक्शन पण ऑन ठेवते. मी का ऑन ठेवत नव्हते कमेंट सेक्शन? ते बाकीच्यांचे कमेंट्स बघते ना मी, खूप घाणेरड्या कमेंट्स येत आहेत. सो मला तर त्या असल्या कमेंट मी सहनच करू शकणार नाहीये की त्यामुळं मी घाबरतच होते. खरं खरं कारण सांगते, घाबरतच होते मी व्हिडिओ बनवून म्हणजे कमेंटला सेक्शन ऑन ठेवायला, की मी शहाणपणा शिकवत नाही आहे दादा लोक ताई लोक. मी फक्त माझं आयुष्याचं पुस्तक, जे उघडं पुस्तक आहे की त्यात काय लपवण्यासारखं काहीच नाहीये. आणि प्रसंग येतो, मी वेगळं काय, जगात सगळ्यांनाच प्रसंग येतात किंवा जगात सगळ्यांचं आयुष्य वेगळंच असतं. तर माझं आयुष्य वेगळं मी असं का म्हणतीये किंवा स्पेशल काय आहे माझ्या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं? तर मला इतकं सांगायचं की मी पण नॉर्मलच आहे व्यक्ती, व्यक्ती म्हणून मी जगतीये. माझ्याकडे वेगळी एकच गोष्ट आहे की माझ्याकडे प्रत्येक येणाऱ्या प्रसंगामध्ये मी निगेटिव्ह काहीच होत नाही. मी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रयत्न केला की मी पॉझिटिव्ह शोधू शकेन आणि मी ते शोधत असते. म्हणजे टोकाचे टोकाचा प्रसंग आला माझ्यावर तरीही माझ्या मनात प्रचंड आध्यात्मिक असल्यामुळं एकच विश्वास असतो की जे होतंय ते चांगल्यासाठी, ते तर माझ्यासाठीच, माझं भलंच होणार असेल, असे विचार असतात. त्यामुळं माझ्या मनात तेच येतं की नाही, मी काहीतरी माझ्यातून काहीतरी चांगलं घडणार असेल. रडते, प्रसंग हाताबाहेर जात असतो तेव्हा रडायला येतं, खूप सहन करते, खूप रडते, भांडते देवाशी, पण खात्री असते की देव माझं चांगलं करणार आहे, काहीतरी शिकवण्यासाठी हा भाग आलेला आहे. आणि फार रागीट होते, शांत आले मी या प्रसंगामुळे. धन्यवाद देवा मला घडवलं. की मला अभिमान वाटतो की परिस्थितीचा, की जर मी अतिशय जहागीरदार झाले असते तर कदाचित ह्या गोष्टी जीवनात ज्या माझ्या आता ह्या आताच्या येणाऱ्या वाढदिवसाला जे माझ्या हातात आहे कमावलेल्या गोष्टी, त्यामध्ये कुठलीच गोष्ट मिळाली नसती.
भौतिक भौतिक दृष्टीने मी श्रीमंत दिसत नसेल, पण आध्यात्मिक दृष्टीनं मी अतिशय प्रगल्भ झालेली आहे आणि हे सगळ्या प्रसंगामुळे मी तयार झालेले आहे आणि या गोष्टीचा मला अभिमान आहे. म्हणजे माणूस लपवतो गरिबी, मला लपवाय म्हणजे मला आता त्या गरिबीचा अभिमान वाटतो, इथपर्यंत मला आनंद आहे की मला नाही दुःख वाटत. I am happy with that. कारण तुम्ही जेवढे दुःखात असता ना तेवढे तुम्ही देवाच्या जवळ असता, याचा मला एक्सपिरियन्स आहे. म्हणजे तुमच्या भौतिक गरजा कमी केल्यात किंवा आहे त्यात समाधानानं जगणं महत्वाचं असतं. नाहीतर तुम्ही करोडो रुपये कमवेपर्यंत तुमची साठ सत्तर ऐंशी वर्ष आलेली असतात आणि नंतर तुम्हाला कुठला आजार असतो आणि त्या आजारासाठी तुम्हाला औषधोपचार करायला लागतात किंवा खाण्याचे पथ्य पाळायला लागतात. तर देवाच्या कृपेने असं काही नाहीये, आहे तेच समाधान मानता येतं किंवा चांगुलपणानं जगता येतं. प्रारब्धाचा भाग, प्रत्येकाच्या कष्टाची पैसे असतील की असं काही नाहीये की तुम्ही फक्त गरीबच राहा. आनंद आहे ना आता, पण तुम्हाला ते जर प्रामाणिकपणातून जर श्रीमंती येत असेल तर नक्कीच आस्वाद घ्या. आता माझं लाईफ जे चेंज व्हायला सुरुवात झाली आहे, मी आस्वाद घेते आता. पण सत्याचा कस असतो, पण तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत सत्य सोडू नका. विजय तुमचा नक्कीच आहे. फोन आता बंद करते, चार्जिंग संपेल, मला थोडं ट्रान्झॅक्शनसाठी लागेल. एक सात आठ टक्के राहिले charging. Thank you so much. कधी आता लाईव्हचे व्हिडिओ बघाल तेव्हा.